करण्याकरता आमच्या तोंडाला फेस आला, परंतु बाबा आम्हाला रेटला गेला नाही. आता आपल्याला त्यांना प्रचंड मताने निवडून आणायचं. आता तुम्ही ज्या खासदारांना आम्ही सांगितल्यामुळे निवडून दिलं त्यांची 5 वर्षाची कारकीर्द पहा. इतकं सांगायचो नका देऊ राजीनामा, नका देऊ, परत निवडणूक जर लागली तर लोक आपल्याला मारतील, म्हणतील की तुम्ही 5 वर्षाच्या करता तुमचा उमेदवार राहत नाही, काय पोरखेळ वाटला सारख्या सारख्या निवडणुकीला मतदान करायला. लोकांना नाही आवडत, लोक विचारपूर्वक मतदान करत असतात. आणि हे मतदान आहे हे खऱ्या अर्थाने तर तुम्ही बघितलं तर लोकसभेची निवडणूक म्हणजे देशाचं धोरण ठरवणारी निवडणूक आहे. मित्रांनो, ही गावकीची भावकीची निवडणूक नाहीये. काही जणांनी ती भावकीची केलेली माझ्या बाबत, ते मी बघतो काय करायचं ते, पण गावकीची पण नाही, भावकीची पण नाही. 140 कोटी जनता, 18 पगड जाती, 12 बलुतेदार, हिंदवी स्वराज्याची स्थापना महाराजांनी केली. 28 तारखेला तिथीप्रमाणे त्यांची मला वाटतं शिवजयंती 28 तारखेला परवा दिवशी. मित्रांनो, हे सगळे आज ही सगळी कामं करत असताना आम्ही अनेक वर्ष विचार करत करत आपलं तुळापूरचं, आपलं वडूचं छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक शिवनेरीला पायथ्याशी मला अतुल बेनके मागे लागला होता, तिथं आपण चांगल्या प्रकारचं पर्यटक आल्यानंतर कशा प्रकारच्या शिवाजी महाराजांच्या काळातली हत्यारं होती, कशा प्रकारे तो काळ होता तो समजून सांगण्याच्या करता आपण तिथं निधी मंजूर केलेला आहे. सईबाईंचं स्मारक, त्यांचा वाडा तिथं सापडलेला आहे, ते तिथं आपण त्या ठिकाणी करतोय. क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे त्यांचं स्मारक अतिशय भव्य दिव्य पुण्यामध्ये करतोय. कुठल्याही जाती धर्माला हे सरकार आमचाही सगळ्यांचा विचार करतोय ही भावना आम्ही सगळेजण अष्टविनायकाच्या संदर्भात विविध वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा त्या देण्याच्या करता आपण तिथं मदत करतोय. अशा अनेक गोष्टी मी कितीतरी गोष्टी तुमच्याकरता सांगू शकेन. आज खऱ्या अर्थाने आपल्याला पुणे आणि नाशिक हा त्रिकोण पूर्णच करायचा आहे. त्याच्याशिवाय खऱ्या अर्थाने माझ्या इथल्या शेतकरी वर्गाला, माझ्या इथल्या छोटा मोठा व्यवसाय करणाऱ्या भाजीपाला उत्पादक असेल किंवा फळ उत्पादक असेल, द्राक्ष उत्पादक असेल, त्याचा माल दुनियामध्ये कुठेही पाठवायला सोयीचं होणार आहे. याकरता आपल्याला प्रयत्न करायचा आहे. मगाशी शिवाजीरावांनी सांगितलं तशी वाहतुकीची कोंडी ती आम्ही सोडवतोय आणि त्याच्याकरता केंद्राचा निधी लागतोय. बाबांनो, आपलं बजेट आहे 6 लाख कोटीचं, त्याच्या कितीतरी पट अधिक केंद्राचं बजेट आहे.
केंद्र म्हणजे अख्खा समुद्रासारखं आहे आणि म्हणून आपल्याला मोदी साहेबांना सपोर्ट करण्याच्या करता खासदार निवडून पाठवायचे. दिलीपराव, शिवाजीराव, आपल्याला माझ्या भोसरी, खडकवासला आणि विशेषतः हडपसर या भागामध्ये मतदारांना सांगावं लागेल, हे जरी घड्याळ असलं तर हे घड्याळ तिथं मोदींना पाठिंबा द्यायला चाललेलं आहे. कारण मोदींना मानणारा जो शहरी भागातला मतदार आहे तो त्यांचे फूल कमळ दिसलं नाही की तो तिथनं परत जातो. त्यांना मी आता उद्या 28 तारखेला माझी आणि एकनाथराव आणि देवेंद्रची मिटिंग आहे उपमुख्यमंत्र्यांची, त्याच्यामध्ये आम्ही काही जाहिराती देणार आहे की मोदी साहेबांना मत म्हणजे कमळ, धनुष्यबाण आणि घड्याळ या तीन खुणापैकी जी खूण असेल ती दाबली तर मोदी साहेबांना मत जाणार. हे करावं लागेल. मी मागे बघितलेलं आहे, लोक काही काही परत जातात. त्याकरता विशेषतः इथं माझा शिरूरचा पण हवेली परिसरातले विधानसभा मतदारसंघातले दिलीपराव, रवी काळे सगळे सहकारी बसलेले, दादा आहे, राजेंद्र आहे, बाकीचे तिथं मानसिंग आहे, बरेच जण आहेत. त्यांना पण शहरी भागामध्ये वाघोलीची लोकसंख्या वाढलेली आहे, शांताराम पण इथं आहे, त्या प्रकारेच आपल्याला काम करावं लागेल. आपण पाठीमागच्या काळामध्ये एकमेकाच्या विरोधात जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका या निवडणुका लढलोय. मागचं झालं गेलं ते गंगेला मिळालंय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.